तर शिळ्या चपातीपासून आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत नाश्ता. तर घरामध्ये शिल्लक राहिलेली चपाती असते, त्यापासून आज आपण थोडीशी वेगळी रेसिपी बनवणार आहोत, जेणेकरून लहान मुलांनाही आवडेल आणि मस्त अशी चटपट आणि झटपट रेसिपी होईल. तर इथे मी घेतलेल्या आहेत 2 शिळ्या चपात्या. तर ह्या रात्रीच्या 2 शिळ्या चपात्या राहिलेल्या होत्या. तर दुसरे काही न बनवता आज मी झटपट रेसिपी दाखवते. तर इथे मी बाउलमध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे आहेत कॉर्न. तर कॉर्न थोडेसे क्रश करून घेतलेले आहेत, थोडासा कोबी घेतलेला आहे आणि नंतर इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर आता आपण मसाले ॲड करूया. तर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपण घालूया थोडीशी हळद, नंतर घालूया थोडासा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर. तर लाल मिरची पावडरचा वापर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर पांढरे तीळ इथे 2 चमचे घातलेले आहेत. तर एवढेच आपल्याला मसाले घालायचे आहेत जे घरामध्ये आपल्या आहेत तेच. तर आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. तर पहिल्यांदा आपल्याला हे मसालेसोबत हे सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला यामध्ये जर भाज्या कमी जास्त कोणत्या असतील किंवा नसतील तर काही हरकत नाही, त्या स्किप करू शकता, जे असतील त्या तुम्ही इथे वापरू शकता. नंतर इथे आपण घालूया बेसन. तर बेसन आपल्याला जास्त घालायचं नाही, फक्त बाइंडिंग पुरतं आपल्याला इथे बेसन वापरायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर अशा पद्धतीने पाणी थोडं घालून आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर इकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर यावरती आता आपण थोडंसं तेल घालूया आणि थोडंसं बटर घालूया. जर बटर नसेल तर नुसतं तेलही तुम्ही इथे वापरू शकता. तर आता आपण तेल आणि बटर तव्याला लावून घेऊया आणि जी शिळी चपाती होती ती आता आपण दोन्ही बाजूने खरपूस चांगली भाजून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपल्याला चपाती भाजायची आहे हे लक्षात घ्या. चपाती खमंग आणि कुरकुरीत अशी भाजून घ्यायची आहे, तेव्हाच टेस्ट आपली छान लागेल. तर आता दोन्ही बाजूनी मी चपाती भाजून घेतलेली आहे. तर या स्टेजला आपण आता जे मिश्रण बनवलेलं होतं ते लावायचं आहे. तर मिश्रण लावायची आधी आपण आता इथे लावणार आहोत वरून शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस आणि मेयोनीज इथे वापरणार आहे. जर तुमच्याकडे शेजवान चटणी नसेल तर तुम्ही इथे ग्रीन चटणी बनवू शकता पुदिन्याची, तीही लावू इथे शकता. तर अशा पद्धतीने स्प्रेड करून घेतलेलं आहे मेयोनीज आणि शेजवान चटणी. तर आता जे मिश्रण आपण बनवलेलं होतं भाज्यांचं आणि बेसन घालून ते आता आपण चपातीवरती लावून घेऊया. तर जास्त थर द्यायचा नाही आपल्याला, तर मीडियम आपल्याला थर द्यायचा आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण सर्व पसरवून घेऊया.
तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता वरती थोडंसं झाकण ठेवूया एक अर्धा मिनिटे, म्हणजे भाज्या वरच्या छान वापरल्या जातील. आता बाजूनी आपण आता कडा मोकळा करून घेऊया. तर खाली लागतच नाही कारण की चपाती आहे खालच्या बाजूनी. तर आता आपण पलटी करून घेऊया आणि बाजूनी आपल्याला तेल सोडायचं आहे, खालून आपलं ते सर्व मिश्रण भाजलं जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करत हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. तर खालची बाजू ही आपली मस्त खमंग अशी भाजलेली आहे. आता पलटी करून बघूया. तर बघू शकता मस्त अशा भाज्या सेट झालेल्या आहे, बेसनही छान भाजलेलं आहे. तर भाजलेल्या बाजूला वरती आता आपण बटर लावून घेऊया. तर गरम असते वरची बाजू म्हणून आपल्याला हे पटकन बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे बटर पटकन विरघळले जाईल. तर बटर सर्व लावून घेतलेलं आहे. तर यावरती आता आपण थोडासा चाट मसाला लावून घेणार आहोत. तर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि नंतर घालूया आपण आता चाट मसाला. तर चाट मसाल्यामुळे मस्त असा चटपटीत हा नाश्ता लागतो. तर चाट मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घालून झाल्यानंतर इथे मी मेयोनीज घातलेलं आहे. मेयोनीजमुळे खूप छान मस्त असा शिळ्या चपातीचा नाश्ता लागतो. तर तयार आहे आपला मस्त असा चटपटीत झटपट बनणारी शिळ्या चपातीपासून रेसिपी. तर तुम्ही ही लहान मुलांनाही ब्रेकफास्टसाठी बनवून देऊ शकता. खूप सोपी रेसिपी आहे. शिळी चपाती जास्त करून खाल्ली जात नाही, म्हणून अशा पद्धतीने जर शिळ्या चपातीचा वापर करून बनवली तर मस्त असा टेस्टी नाश्ता बनतो आणि चार घास आणि त्या भाज्या ज्या असतात त्याही आपल्या पोटामध्ये जातात. तर मेयोनीज वापरल्यामुळे खूप छान टेस्टी हा नाश्ता बनलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली शिळ्या चपातीची, जर आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कशी झाली तेही कमेंटमध्ये सांगा. तर आता मी चपाती ही कट करून दाखवते किती मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. तर खालची बाजू खूप कुरकुरीत झालेली आहे आणि जे वरचं मिश्रण आहे तेही मस्त शिजलेलं आहे, सेट झालेलं आहे. तर कुरकुरीत अशी झालेली आहे, कुठेही असं कच्चं राहिलेलं नाही, सर्व मिश्रण आपलं शिजलेलं आहे. आणि मेयोनीज टाकल्यामुळे खूप छान टेस्टी लागते, जसा की पिझ्झा असतो तसाच, फक्त इथे आपण चीज वापरलेलं नाही, नाहीतर हा पिझ्झाच आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.